माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज एकादशी, एकादशीचे गाणे. हरि ओम हरि ओम हरि ओम म्हणा, हरि ओम हरि ओम हरि ओम म्हणा. असा नरदेह मिळेना पुन्हा, असा नरदेह मिळेना पुन्हा. देवाने दिले सुंदर शरीर, देवाने दिले सुंदर शरीर. कधी नाही पाहिले देवाचे मंदिर, कधी नाही पाहिले देवाचे मंदिर. हरि ओम हरि ओम हरि ओम म्हणा, हरि ओम हरि ओम हरि ओम म्हणा. असा नरदेह मिळेना पुन्हा, असा नरदेह मिळेना पुन्हा. देवाने दिले सुंदर डोक, देवाने दिले सुंदर डोक. कधी नाही पाहिले स्त्रीचे मुख, कधी नाही पाहिले देवाचे मुख. हरि ओम हरि ओम हरि ओम म्हणा, हरि ओम हरि ओम हरि ओम म्हणा. असा नरदेह मिळेना पुन्हा, असा नरदेह मिळेना पुन्हा. देवाने दिले सुंदर डोळे, देवाने दिले सुंदर डोळे. कधी नाही केले सुख सोवळे, कधी नाही केले सुख सोवळे. हरि ओम हरि ओम हरि ओम म्हणा, हरि ओम हरि ओम हरि ओम म्हणा. असा नरदेह मिळेना पुन्हा, असा नरदेह मिळेना पुन्हा. देवाने दिले सुंदर कान, देवाने दिले सुंदर कान. कधी नाही ऐकले पोथी पुराण, कधी नाही ऐकले पोथी पुराण. हरि ओम हरि ओम हरि ओम म्हणा, हरि ओम हरि ओम हरि ओम म्हणा. असा नरदेह मिळेना पुन्हा. देवाने दिले सुंदर हात, देवाने दिले सुंदर हात. कधी नाही वाजविले टाळी भजनात, कधी नाही वाजविले टाळी भजनात. हरि ओम हरि ओम हरि ओम म्हणा. असा नरदेह मिळेना पुन्हा, असा नरदेह मिळेना पुन्हा. देवाने दिले सुंदर बोट, देवाने दिले सुंदर बोट. कधी नाही केलं बाई खरं नि खोटं, कधी नाही केलं बाई खरं खोटं. हरि ओम हरि ओम हरि ओम म्हणा. न असा नरदेह मिळेना पुन्हा. देवाने दिले सुंदर पाय, देवाने दिले सुंदर पाय, कधी नाही केली बाई तीर्थाची सोय, कधी नाही केली मी तीर्थाची सोय. हरिओम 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 म्हणा, हरिओम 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 म्हणा. असा नरदेह मिळेना पुन्हा, असा नरदेह मिळेना पुन्हा, असा नरदेह मिळेना पुन्हा. विठ्ठल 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 विठ्ठल.